नमस्कार. पुढचं उदाहरण बघूया. जर कॉट थिटा बरोबर 40/9 तर कोसेक थिटा व साईन थिटा काढा असं म्हटलेलं आहे. आता ज्याच्यात कॉट थिटा आहे असा फॉर्म्युला आपण यूज केला तर हे आपल्याला सुटेल. कॉट थिटा असणारा कोणता फॉर्म्युला आहे? तर 1 plus cot theta is equal to cosec square theta. म्हणजे आपल्याला त्याच्यावरून कोसेकची व्हॅल्यू मिळेल. एकदा कोसेकची व्हॅल्यू मिळाली की मग त्याच्यावरून साईन वगैरे व्हॅल्यूज काढता येतील. आता आपण पहिल्यांदा काय वापरणार आहोत? कॉट थिटाचा फॉर्म्युला. तर काय आहे तो फॉर्म्युला की 1 plus cot square theta is equal to cosec square theta हा फॉर्म्युला आहे. आता कुठल्या व्हॅल्यूज दिल्या आहेत? तर कॉटची व्हॅल्यू दिली आहे, म्हणजेच काय? 1 plus 40/9 bracket square is equal to cosec square theta. आता याचा स्क्वेअर करूया. वन प्लस, आता 40चा स्क्वेअर आहे, त्यामुळे ते सोपं आहे, कारण शून्य दिले पुढचे की झालं. चारचा वर्ग 16 आणि दोन शून्य येणार, म्हणजे 1600. नाही लक्षात येत नसेल तर 40 गुणिले 40 करून बघा. 1600 अपॉन नाईनचा स्क्वेअर आहे 81 is equal to cosec square theta. एक सी राहतोच आहे. आता हा आपल्याला छेद समान करून घ्यायला हवा. डिनॉमिनेटर सेम असेल तरच ॲडिशन पॉसिबल आहे, म्हणून 81ने इथे मल्टिप्लाय करूया. म्हणजे 81 plus 1600 upon 81 is equal to cosec square theta. आता हे किती आले? म्हणून 1681 ह्या दोघांची addition upon 81 is equal to cosec square theta. आता कोसेकची व्हॅल्यू काढायची असेल तर ह्या सगळ्याचा स्क्वेअर रूट घ्यायला लागेल. आता हा परफेक्ट स्क्वेअर आहे की नाही एकदा चेक करायचा. आता थोडीशी ट्रिक, म्हणजे फास्ट आपल्याला कळायला हवं की काय असेल याचं वर्गमूळ, म्हणजे स्क्वेअर रूट काय असेल. तर इथे बघा, 1600 हा कोणाचा स्क्वेअर होता? 40चा स्क्वेअर आहे. म्हणजे 1681 हा 40च्या पुढच्या कुठल्या तरी नंबरचा स्क्वेअर असेल. मग 41 आहे का 42 आहे का, थोडंसं चेक करून बघा. नाहीतर नेहमीची पद्धत आहेच, अवयव काढायचे आणि मग त्याच्यावरून स्क्वेअर रूट काय आहे ते काढायचं वगैरे, तसं काढू शकतं. पण 41 गुणिले 41 गेलात की 46 एक 1681 येईल. म्हणजेच 1681 हा कोणाचा स्क्वेअर आहे? 41चा. तर 41 इंटू 41 करून बघायचं, 42 इंटू फोर, म्हणजे साधारण कुठल्या पूर्ण वर्ग म्हणजे परफेक्ट स्क्वेअरच्या जवळ आहे त्याच्यावरून अंदाज घ्यायचा आणि तो त्याचा स्क्वेअर रूट आहे की नाही चेक करायचा. म्हणजे फास्ट आपल्याला ते मिळेल की काय स्क्वेअर रूट आहे. त्याचा स्क्वेअर रूट आहे 41, याचा तर माहितीच आहे, 9 आहे. त्यामुळे आपल्याला वर्गमूळ घ्यायचे, दोन्ही बाजूला वर्गमूळ घेऊ, दोन्ही बाजूस वर्गमूळ घेऊ. म्हणजे काय मिळेल आपल्याला? याचं वर्गमूळ मिळालं 41 अपॉन ह्याचं वर्गमूळ मिळालं 9 is equal to cosec theta. आणि जी व्हॅल्यू विचारली होती कोसेक थिटाची, ती पहिली व्हॅल्यू आपल्याला मिळाली. कोसेक थिटा म्हणजे काय? आता एकदा कोसेक थिटा मिळालं की त्याच्यावरूनच साईन थिटा काढता येईल, कारण साईन आणि कोसेकचं रिलेशन आहे. काय रिलेशन आहे ते? काय फॉर्म्युला आहे? साईन बरोबर one upon cosec. Sine theta is equal to one upon Cosec theta. म्हणजे किती आलं? 1 upon 41 by 9. पण a upon b upon c असं असेल तर हे काय होतं? बी अपॉन सी वरती जातं आणि वरती जाताना उलटं होऊन जातं. म्हणजेच काय? 40 बाय 9 येते, इकडे येईल गुणाकारात आणि गुणाकारात येताना ते 9 अपॉन 41 असं होऊन येईल. म्हणजेच काय झालं? Is equal to 9 upon 41. So sine theta is equal to 9 upon 41 आणि cosec theta is equal to 41 upon 9. फक्त हा फॉर्म्युला आपण यूज केला, त्याच्यावरून आपल्याला ह्या व्हॅल्यूज मिळाल्या.